नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सूर्याजी पिसाळ एक विलक्षण वतनकथा या व्यक्तिविशेष मालिकेमधला आजचा आपला दुसरा भाग आहे. या दुसऱ्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत सूर्याजी पिसाळ याच्यासारख्या संधीसाधू वतनदारांमुळे जे खरोखर प्रामाणिक वतनदार असतात त्यांची कशी कुचंबना होते. वतनप्रेम ठेवावं का स्वामीद्रोह करावा हे त्यांना कसं कळत नाही. या संधीसाधू वतनदारांमुळं प्रामाणिक वतनदारांसमोर कसं आपण म्हणतो की काही ना काही पापच उभं राहतं किंवा पापकर्म करण्याशिवाय त्यांना पर्याय राहत नाही. पर्याय राहत नाही याचा अर्थ असा की मी स्वामीनिष्ठ वतनदार आहे, मी स्वराज्याची निष्ठेने सेवा करतोय आणि स्वराज्यावर आता परचक्र चालून आलं आणि कोणीतरी माझ्यावर आक्रमण केलं, आक्रमण केल्यानंतर माझा भूभाग होता तो शत्रूने जिंकला, तर मला माझं वतन टिकवायचं आहे तर मला शत्रूला भेटावं लागणार किंवा शत्रूशी हात मिळवणी करावी लागणार, जिथं मला करायची नाही, कारण मी स्वामीनिष्ठ आहे, मी स्वराज्याशी निष्ठे निष्ठेने वागतो आहे. मग मी स्वराज्याशी जर मी स्वराज्याशी प्रतारणा केली आणि शत्रूशी हात मिळवणी केली तर तो काय झाला, स्वामीद्रोह झाला. आणि जर मी या स्वामीद्रोह करायचं नाही म्हणलं तर मला माझं वतन सोडून पळून जाण्याशिवाय काही पर्याय नाही आहे. पर्याय नाही याचा अर्थ काय आहे की शत्रू काही मला माझं वतन देणार नाही जर मी माझ्या स्वराज्याची सेवा करतोय तर. aurangzeb आने जर माझ्या परगण्यावर हल्ला चढवला आणि माझा परगणा जिंकला आहे आणि मी मराठ्यांचीच एकनिष्ठ आहे तर aurangzeb मला वतन देणारच नाही. म्हणजे मला माझ्या वतनावर पाणी सोडावं लागेल जे पिढीजात माझ्याकडे चालत आलेलं आहे. मग मी वतनप्रेम दाखवण्यासाठी किंवा वतनाच्या प्रेमापोटी निष्ठेवर पाणी सोडायचं का स्वामी निष्ठेसाठी वतनावर पाणी सोडायचं, ही जी कुचंबना प्रामाणिक आपण म्हणतो एखाद्या वतनदाराची होते ती सूर्याजी पिसाळसारख्या व्यक्तीमुळे कशी होते हे आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. त्याचं नाव आहे सूर्याजी पिसाळ वतनप्रेम की स्वामीनिष्ठा, सच्च्या वतनदारांची कुचंबना. तर ही विषयाला हात घालण्याच्या आधी आपण काही गोष्टी जाणून घेतल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे वतन मिळवण्यासाठी त्या काळी लोक शेकडो खटापटी करत असत. त्या शेकडो खटापटी काय आहेत हे आपण पहिल्यांदा समजून घेऊयात आणि मग या विषयाकडे वळूयात. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहत आहात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल.
तर वतन मिळवण्यासाठी ज्या शेकडो खटापटी असं जे मी म्हणलो, तर आपण एक विचार केला पाहिजे की आपण इतिहास नेहमी काय करतो की आपण आजच्या काळाच्या नजरेतून बघतो. म्हणजे मी आज दोन हजार तेवीस सालामध्ये आहे किंवा दोन हजार चोवीस सालामध्ये आहे, मी आजच्या माझ्या नजरेने मागे जाऊन इतिहास पाहतो की सोळाव्या शतकामध्ये जे घडलेलं दिसतं ते मला आज कसं आजच्या नजरेने कसं दिसतं ते मी पाहतो. मी सोळाव्या शतकामध्ये जाऊन पाहत नाही की तेव्हा नेमकी परिस्थिती काय होती, लोकांची मनोभूमिका काय होती, लोकं असं का वागत होते. तर आपण जर सोळाव्या शतकामध्ये मागे गेलो तर आपल्याला असं दिसतं की शिवकालीन समाज जो होता तो शिवकालीन समाज खालपासून वरपर्यंत अनेक वतनांनी बद्ध झालेला होता. असा वतनाधिष्ठ समाज होता. म्हणजे वतन व्यवस्था नसेल तर शिवकालीन समाज हा चालूच शकत नव्हता. त्यामुळे कुठल्याही राजाची वतन व्यवस्था ही मजबुरी होती. शिवछत्रपतींनी वतन व्यवस्था नष्ट केली असं आपल्याला सांगतात, परंतु सत्य हे आहे की वतन व्यवस्था नष्ट करणं शिवछत्रपतींना पण शक्य नव्हतं. त्यांनी वतनदारांचे हक्क काढून घेतले आणि मानसन्मान कायम ठेवले. मानसन्मान कायम ठेवल्यामुळं Vatandar खुश राहिले, हक्क काढून घेतल्यामुळे जनता खुश राहिली. पण वतनदारी पद्धत शिवछत्रपतींना पण नष्ट करता आली नाही. त्या काळामध्ये Vatandar असणं ही एक मोठी प्रतिष्ठेची बाब होती. अगदी एखादा मोठा आपण म्हणतो की परगण्याचा Deshmukh असेल, त्याच्यावरचा सरदेशमुख असेल आणि गावचा पाटील असेल, त्याच्या खालचे बलुतेदार असतील, आलुतेदार असतील, भटके लोक असतील, प्रत्येकाकडे काही ना काहीतरी वतन होतं आणि वतन असणं ही प्रतिष्ठेची गोष्ट होती. आणि मोठ्यात मोठं आणि छोट्यात छोटं कुठलं का असेना, ते वतन मिळवण्यासाठी त्या काळी काय केलं जात नव्हतं. साम दाम दंडभेद सगळे प्रकार केले जात होते. तत्कालीन वतनी कागदपत्र पाहिली तर आपल्या असं लक्षात येतं की वतनासाठी दावे दरवडे, खून, मारामाऱ्या, खोट्या साक्षी, खोटे निवाडे अशा शेकडो खटपटी करतानाही Vatandar मंडळी आपल्याला दिसतात. आणि जे Vatandar नव्हते ते Vatandar होण्यासाठी या गोष्टी करताना आपल्याला दिसतात. त्यामुळे या गोष्टी त्या काळामध्ये जर केल्या जात असतील तर त्या फारसा गंभीर गुन्हा मानला जात नसत. वतन मिळवण्यासाठी त्याने काहीतरी केलं चाललं आणि हे सतत चालूच असायचं. याचं संपलं त्याचं, त्याचं संपलं याचं, आणि अगदी छोट्यातला छोटा बलुतेदार किंवा गावातला छोट्यातला छोटा ज्याची सामाजिक प्रतिष्ठा कमी असा जरी व्यक्ती तो पण काहीतरी वतनासाठी भांडण करत असे आणि मोठ्यातला मोठा सरदेशमुख पण करत असे. त्यामुळे सर्वच जण या पापामध्ये सहभागी होते, कुणी एक व्यक्ती सहभागी नव्हती. वतन मिळवण्यासाठी या गोष्टी चालतच असत. याच्यामध्ये चांगला Vatandar आणि वाईट Vatandar अशी गोष्ट नव्हती. बस मी वतन Vatandar असलं पाहिजे हे महत्त्वाचं आहे. म्हणजे चांगल्या वतनदाराला पण त्याचं वतन बादशाकडून मिळवण्यासाठी बऱ्याच गोष्टी खटपटी कराव्याच लागत असतात. तर चांगल्या वतनदाराला किंवा चांगल्या माणसाला पण वतन सहजासहजी असं कुणी आयत्या ता ताटामध्ये थाळीमध्ये सजून आणून देत नसे की तुम्ही खूप चांगले व्यक्ती आहात, तुमचा स्वभाव चांगला आहे, तुम्ही इमानदार आहात, प्रामाणिक आहात, पराक्रमी आहात, हे घ्या वतन तुम्हाला दिलं.
तसंही होत नसे. त्यामुळे खटपटी या वतनासाठी कराव्याच लागत असतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता सगळेच Vatandar मी पहिल्या भागामध्ये म्हटलं तसे काही वाईट नव्हते. समाजामध्ये वीस टक्के माणसं कधी काही केलं तरी तुम्ही चांगलीच असतात, तुम्ही तो चांगुलपणा समाजातला घालवू नाही शकत. वीस टक्के माणसं समाजात काही केलं तरी चांगली असतात. तसे सर्वच Vatandar जे होते ते वाईट नव्हते. स्वराज्याच्या कार्यामध्ये, स्वराज्य साधनेमध्ये अनेक वतनदारांनी शिवछत्रपतींना साथ दिली. जेधे असतील, बांदल असतील, शिलीमकर असतील, पासलकर असतील, अजून कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर माफ करा, ते नाव तुम्ही खाली लिहू शकता. या सगळ्या लोकांनी Shivaji महाराजांना साथ दिली. प्रसंगी घरादारावर निखारे ठेवले स्वराज्यासाठी. स्वराज्याबरोबर इनामी राहून दोन दोन चार चार पिढ्या खर्ची घालून अनेक शौर्याची कामं केली. त्यामुळे आपण वतनदारांना वाईट म्हणू शकत नाही. मागच्या भागात म्हटलं तसं व्यवस्था कुठली वाईट नसते, व्यक्ती त्या व्यवस्था हाताळणारी चांगली किंवा वाईट असते. पण आता याच्यामध्ये गडबड केव्हा होते की एखादा जेव्हा खरा Vatandar असतो, म्हणजे हे सगळे Vatandar जेव्हा स्वराज्याशी निष्ठेने वागत होते आणि जोपर्यंत छत्रपती Shivaji महाराज होते तोपर्यंत त्यांना त्यांच्या निष्ठेचं, इनामाचं, शौर्याचं फळ मिळत होतं. Sambhaji महाराज आल्यानंतर सत्तेवर पण या सगळ्या वतनदारांचा मान मात्रा राखला जात होता. त्यांनी मागं जी स्वराज्याची सेवा केली ती ध्यानात ठेवून त्यांची काळजी घेतली जात होती. परंतु ज्या वेळेला aurangzeb आने स्वराज्यावर स्वारी केली त्यावेळेला मोगली फौजा होत्या त्या स्वराज्यामध्ये चारी बाजूनी घुसल्या आणि वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःची ठाणी बसवू लागल्या. म्हणजे वेगवेगळ्या स्वराज्यातला भाग जिंकायचा आणि तिथे स्वतःचं ठाणं बसवायचं. तिथे कोणी मुघल ठाणेदार येत असे किंवा कोणीतरी फितूर झालेला मराठा मनुष्य तिथे ठाणेदार म्हणून येत असे. त्याच्यामुळे जो सच्चा Vatandar होता त्या सच्चा वतनदारासमोर इकडे आड आणि तिकडे वीर अशी परिस्थिती निर्माण होत असे. आता ही परिस्थिती नेमकी काय होती? परिस्थिती अशी होती की एका aurangzeb आने Wai परगणा जिंकला असं आपण लक्षात घेऊ. Wai परगणा जिंकल्यानंतर aurangzeb आने काय केलं, तिथे स्वतःचं ठाणं बसवलं. स्वतःचं ठाणं बसवलं म्हणजे aurangzeb आने काय केलं तर तिथे एक स्वतःचा अधिकारी आणून बसवला. सुरुवातीला तो मुसलमान अधिकारीच असे. आता aurangzeb आला काय करायचं आहे की ते ठाणं जिंकल्यानंतर तो अधिकारी आल्यानंतर तिथे स्वतःची नवीन महसूल व्यवस्था निर्माण करायची किंवा स्वतःची एक नवीन वतन व्यवस्था निर्माण करायची, जेणेकरून तिथून पैसा यायला लागेल लढाईसाठी नवीन जिंकलेल्या भूभागामागून, आणि तो भूभाग मराठे परत जिंकणार नाहीत याची तरतूद करावी लागेल. आता तिथला जर मूळचा एखादा Vatandar असेल Wai चा आणि तो जर स्वराज्याशी एकनिष्ठ असेल तर मुघलांचं ठाणं Wai मध्ये बसल्यानंतर आक्रमक मुघलांना तो जर Vatandar भेटायला गेला नाही तर त्याला त्याच्या वतनावर पाणी सोडावं लागणार. कारण तू जर स्वतःहून Vatandar असेल, तो स्वतःहून मुघलांच्या दरबारामध्ये हजर झाला आणि त्याने सांगितलं की बाबा मी इथला Vatandar आहे, माझ्याकडे या या सनदा आहेत आणि मी स्वराज्याची चाकरी करत होतो, पण आता हा भूभाग मुघलांच्या ताब्यात आला आहे, तर तुम्ही मलाच Vatandar म्हणून नेमा, जी मी स्वराज्याची चाकरी करतो तुम्ही तुमची करेन.
पण आता असं करावं तर काय झालं, स्वामीद्रोहाचं पातक झालं. स्वामीद्रोह म्हणजे काय, ज्या छत्रपतींनी वतन दिलं, ज्या छत्रपतींनी मला जीवन दिलं, ज्या छत्रपतींमुळे मानसन्मान मिळाला, मी Vatandar झालो, राजाने मला राजामुळं मला या सगळ्या गोष्टी मिळाल्या, ज्याच्यामुळं मिळाल्या तो राजा संकटात आला, राज्य संकटात आलं की मी माझ्या वतनासाठी बाजू बदलली तर तो स्वामीद्रोह झाला. कुठल्याही सच्चा वतनदाराला किंवा मी म्हणतो जसं इमानदार वतनदाराला ही गोष्ट मनाला पटणार नाही. बरं आता ठीक आहे की स्वामीद्रोह करायचा नाही, मग आता स्वराज्याशी एकनिष्ठ राहावं तर मोगली सत्तेपुढे टिकाव कसा धरावा? म्हणजे स्वराज्याशी एकनिष्ठ राहावं तर स्वराज्याची ताकदच संपुष्टात आलेली आहे. Sambhaji महाराजांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, कोणी राजाच नाही आहे, Rajaram महाराज जिंजीला निघून गेलेले आहेत, Yesubai आणि Shahu महाराज आहेत ते कैदेमध्ये आहेत. आता कोणाला राजा मानावं? ज्याला मी राजा मानतोय असं कोणी राजाच राहिला नाही, आणि जरी राहिला तरी तुरुंगात राहिला किंवा जिंजीला राहिला, इथं माझा जीव वाचवायला तो राजा येणार नाही. इथं मुघल माझ्याच गळ्याला तलवार लावणार आहेत. जर मी काही नाटक केलं किंवा मी म्हणलं की मी स्वराज्याशी एकनिष्ठ आहे तर माझ्याच गळ्याला तलवार लागणार आहे. मग अशा वेळेला मी काय करावं? म्हणजे मला अशा वेळेला एकच मार्ग राहतो की मी माझं वतन सोडून परागंदा व्हायचं, म्हणजे पळून जायचं जीव वाचवायला कुठंतरी. मी मुघलांसमोर पण झुकणार नाही, मी माझ्या राजाची बाजू पण सोडणार नाही, मग माझा जीव वाचवणार कोण? मी पळून जाणार रानावनामध्ये, कोकणात जिकडे जाईल तिकडे माझा जीव वाचवण्यासाठी. पण आता जर समजा मी असा परागंदा झालो, परागंदा झालो तरी पण नाटक निर्माण होतं. नाटक म्हणजे कसं की मी परागंदा झालो तर जसं आपण पहिल्या भागात म्हणलो तसं महाराष्ट्राला भाऊबंदकीचा शाप आहे. माझ्या वतनावर कोणीतरी डोळा ठेवून आधीच आहे ना, मी मुघलांचे पाय चाटायला गेलो नाही, मी मुघलांचे पाय धरायला गेलो नाही, मी माझी स्वामिनिष्ठा सोडली नाही, तरी पण माझ्याच भाऊबंधांपैकी कोणीतरी मुघलांच्या दारामध्ये जाऊन उभा राहणार, तो सांगणार की तो परागंदा झालेला आहे, तो बघत नाही, पण मला माहिती आहे कसं वतन चालवायचं, मी त्याचा भाऊबंदच आहे, मी तुमची निष्ठेने सेवा करतो. मग त्याने मुघलांना भेटून माझं वतन हडप करायचं, हा धोका निर्माण होतो. मग मी आता करायचं काय? वतन त्याग करायचा का स्वामीद्रोह करायचा? सच्च्या वतनदारापुढं ही अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये Sambhaji राजांच्या मृत्यूमुळं निर्माण झाली होती. आणि ही परिस्थिती निर्माण झाल्यानंतर त्या काळी महाराष्ट्रामध्ये तोतया वतनदारांचं एक मोठं पीक आलं होतं. तोतया Vatandar म्हणजे काय की मुघलांनी एखादा मराठी भूभाग जिंकला, तो भूभाग जिंकल्यानंतर मुघलांचा पहिला आपण म्हणतो की प्रायोरिटी कशाला असेल, तर मुघलांचं पहिलं प्राधान्य आहे त्या ठिकाणी शक्य तितक्या लवकर आपला जो अंमल आहे तो अंमल स्थिरस्थावर करावा. अंमल स्थिरस्थावर करावा स्थिरस्थावर करावा म्हणजे काय, शक्य तितक्या लवकर तिथली महसुली व्यवस्था बसवावी, शक्य तितक्या लवकर तिथं आपले नवीन अधिकारी नेमावेत, शक्य असेल जुने अधिकारी येत असतील तर स्वराज्यातले तर त्या अधिकाऱ्यांना सामावून घ्यावं, कारण त्यांना त्या विषयाची माहिती आहे. इमानदारी इतबारे काम करत असतील तर त्यांना गौरवावं, त्यांचं पद त्यांना परत देऊन टाकावं, पण पैसा कसा येईल ते पटकन बघावं. त्याचं कारण काय आहे की मी नवीन मुलूक जिंकला, मी अख्खा महाराष्ट्र जिंकला, पण त्या महाराष्ट्रातून मला काही उत्पन्नच येत नाही, तर मी महाराष्ट्र जिंकून करणार काय? दुसरी गोष्ट, युद्ध चालू होतं त्यावेळेला सत्तावीस वर्ष, पैसा तर सतत लागत होता. नवीन जिंकलेल्या मुलकातून मला पैसा येत नाही, तर मी नवीन मुलूक जिंकून मला फायदा काय?
त्याच्यामुळं मुघल काय करत असत की कुठलीही गोष्ट त्यांना जिंकली रे जिंकली त्यांनी, तो मुलूक जिंकला रे जिंकला की पटकन तिथे महसूल व्यवस्था बसून कशा प्रकारे पैसा येईल ते पाहत असत. मग हे सगळं करताना जो मुघलांना सहकार्य करत असेल त्याच्याशी सहकार्य करायला मुघल राजे होत असत. जो कोणी म्हणत असे की तुम्ही मला Vatandar नेमा, मी तुम्हाला एवढी एवढी रक्कम वर्षाला पोचवतो महसूल म्हणून, मुघल त्याला Vatandar नेमत असत. तर Sambhaji महाराजांच्या हत्येनंतर असे अनेक तोतये Vatandar फक्त Wai परगण्यात नाही, अनेक परगण्यामध्ये निर्माण झालेले होते. जे ज्यांना ज्यांना म्हणून वतनाची आशा आहे, अभिलाषा आहे, तो माणूस काय करायचा, मुघलांच्या दारामध्ये जाऊन उभा राहायचा आणि सांगायचा मी तुमचं काम करतो, मला Vatandar नेमा. आता हे जेव्हा एखाद्या सच्च्या वतनदाराला कळेल की एक सच्चा Vatandar आहे, तो परागंदा झालेला आहे, स्वतःचं वतन सोडून परागंदा झाला आहे, त्याने वतनावर पाणी सोडले का, तर मला न्यायाची बाजू सोडायची नाही, मला माझ्या स्वामीची बाजू सोडायची नाही, ज्याने मला वतन दिलं त्या धन्याशी मी एकनिष्ठ राहणार, एकनिष्ठतेपायी तो परागंदा झालेला आहे. त्याचं वतन दुसरा कुठला तरी त्याचाच भाऊबंद तोतिया Vatandar मोगलांच्या दरबारामध्ये जाऊन हडपतो, हे त्याला कळल्यावर तो काय करेल? त्या बिचाऱ्याला परत आपलं वतन मिळवण्यासाठी नाईलाजानं मोगलांच्या दरबारामध्ये जावं लागायचं की मीच खरा Vatandar आहे, हा खरा Vatandar नाही आहे, तो सांभाळू शकणार नाही आहे, तुम्ही मलाच द्या ना, मीच तुमचं काम करतो. म्हणजे सच्च्या वतनदाराची अशी भिजलेल्या कुत्र्यासारखी अवस्था या तोतया वतनदारांनी केली होती. दुर्दैवाने त्यात Wai चा जो Vatandar होता Dattaji पिसाळ, त्याच्या लेखी पण हेच भोग Suryaji पिसाळच्या निमित्ताने म्हणू आपण किंवा Suryaji पिसाळच्या कटकारस्थानाने किंवा Suryaji पिसाळ नावाचा शनी जो त्या Wai च्या वतनाच्या मागे लागला होता, राहू त्या Wai चं वतन हडप करायला लागला होता Suryaji पिसाळ नामक, त्याच्यामुळे Dattaji पिसाळच्या नशिबामध्ये हे सगळे भोग आले. त्याला इच्छा नसताना पण मोगलांच्या दरबारामध्ये जावं लागलं, मान तुकवावी लागली, माझं वतन मला परत द्या म्हणून विनंती करावी लागली. या Suryaji पिसाळने पुढे जे जे काही कटकारस्थानं केली, भानगडी केल्या, त्या निस्तराव्या लागल्या, भोगाव्या लागल्या. सर्वात वाईट गोष्ट ही आहे त्याच्यामध्ये की हे सगळे Vatandar मुघलांच्या दरबारामध्ये तोतिया असतील, फसवे असतील, लबाड असतील, संधीसाधू असतील, हे सगळे Vatandar आणि काही प्रामाणिक Vatandar की नाईलाजच राहिला, ज्याच्याशी निष्ठा ठेवावी तो राजाच राहिला नाही रक्षणासाठी आणि ज्याच्यावर उपजीविका चालते ते वतन पण जायची वेळ आली. त्यामुळं नाईलाजाने हे सगळे Vatandar ज्या वेळेला मुघलांच्या दरबारामध्ये उभे होते की आम्हाला आमची वतनदारी परत मिळावी, त्याच वेळेला महाराणी Yesubai आणि छत्रपती Shahu महाराज पण मुघलांच्या कैदेमध्ये होते आणि उघड्या डोळ्याने या गोष्टी बघत होते की ही माणसं कालपर्यंत स्वराज्याला मानत होती, ही माणसं कालपर्यंत मराठी महाराष्ट्र धर्म मानत होती, ही माणसं कालपर्यंत मुजरा करायला येत होती, आज तीच माणसं aurangzeb आकडे जाताना वळून पण बघत नाहीत की महाराणी आणि Shahu महाराज कैदेत आहेत. त्या दोघांना कसं वाटलं असेल विचार करा. म्हणजे या संधी साधू वतनदारांनी फक्त आणि फक्त सच्च्या वतनदारांची कुचंबना केली नाही, त्यांनी अक्षरशः महाराष्ट्र धर्माला पण पायदळी तुडवलेलं आहे. तर आता हे जे काही त्यांनी केलं ही आपण काय बघितली की सच्च्या वतनदारांची झालेली कुचंबना बघितली की कशा प्रकारे कुचंबना होते. मग ही कुचंबना करताना एखादा संधीसाधू Vatandar असेल तर त्याला आपण काय म्हणावं, मतलबी म्हणावं का महत्त्वाकांक्षी म्हणावं? म्हणजे एखाद्या माणसाला वतनाची महत्त्वाकांक्षा असणं यात चुकीचं काहीच नाही. मी एखाद्या ठिकाणी जॉब करतो तिथे मला प्रमोशन मिळावं असं मला वाटणं यात चुकीचं काहीच नाही. मी एखाद्या ठिकाणी जॉब करतो तिथला मॅनेजर गायब झाला, परागंदा झाला, पळून गेला तर ते मॅनेजरपद मला वाटावं, मला मिळावं असं वाटण्यात चुकीचं काहीच नाही. याला महत्त्वाकांक्षी म्हणतो आपण. आणि माझं स्वतःचं भलं व्हावं, मला वतन मिळावं, मग ते दुसऱ्याचं लाटून का होईना मिळावं असा मतलबीपणा जरी मी दाखवला तरी मतलबी असण्यामध्ये तरी वाईट काय आहे? मग Suryaji पिसाळ होता तो मतलबी होता का महत्त्वाकांक्षी होता? आणि त्याच्या फितूर असण्याशी काय संबंध आहे? आपण त्याला फितूर म्हणतो की त्याने वतनासाठी हा मतलबी, त्याने वतन मिळवण्यासाठी मतलबीपणा केला, महत्त्वाकांक्षीपणा दाखवला का फितुरी केली, हे आपण जाणून घेऊयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत इथेच थांबूयात. हे आजचं जे विवेचन तुम्हाला आवडलं असेल की सच्च्या वतनदारांची कशी कुचंबना झाली ती, तर आवर्जून या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपले काही नवीन विचार असतील तर अवश्य प्रतिक्रियेमध्ये लिहून आपण कळवू शकता. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून या मालिकेतले अजून नवीन व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. त्याचबरोबर अशा प्रकारचे संशोधनात्मक व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर कोणत्याही प्रकारे आपण आपल्या चॅनलला सहकार्य करू शकत असाल तर आपलं स्वागत आहे. इतिहासाचं या प्रकारे वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय महाराष्ट्र, जगदंब.